लेकी बाळांनो, तुम्ही वळखिलं का नाही मला? वळखिलं का? मी तुमची आजी आहे, तुमची आजी, तुमची आजी आहे. तुम्ही शेंगदाण्याचे लाडू खाल्ले, हावरीचे लाडू खाल्ले, डाळीचे लाडू खाल्ले, मुगाचे डाळीचे लाडू खाल्ले, पण टमाट्याचे तुम्ही तिखट लाडू करून खाल्ले का? नाही खाल्ले. मग मी आत्ता झटपट करून दाखवते तुम्हाला, लगेच चुटू चुटू खायला. आता याला काय लागत आहे टमाट्याच्या लाडूला ते पहिलं तुम्हाला मी दाखवते आणि मग तुमच्या ध्यानात बसल. एक वाटीभर, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय, खोबऱ्याचा किस घेतलाय, खाता सोडा घेतलाय, 5-7 कांड्या लसणाच्या घेतल्यात, हळद घेतली, मीठ घेतले, 7-8 तुकडे अद्रकचे घेतलेत, जिरे घेतले थोडेसे, गरम मसाला, कसमुरी लाल मिरची, कांदा लसूण, हे हिंग आणि हे नगरी झटका, हिरवी मिरची आहे. टमाटा आणि कांदा घेतलाय. टमाटे आणि कांदा हे पहिलं कापून घेते. टमाटा कापून झाला. आता आता कांदा कापिते. आता काय टमाटा कापले, कांदा कापलाय, मिरची कापली, कोथिंबीर कापली. आता चूल पेटवते लगेच आणि पटक्यास करून घेते. आज सारून सुरून काढायली की बाई व चूल नाही गोडवणी पेटली. आता कढई ठेवून घेते. तिथे कढई तापली. आता तेल तापलंय, कांदा टाकून घेते. बघा कसा तडतड वाजवतो. आता हळूहळू घेते. असा परतला का कसा बघते, लाल जर परतावा लागतो. आता कांदा लाल झाला, मिरची टाकून घेते. हे बघा, सगळं टमाटे टाकून घेते लेकी बाळून. हे बघा, आता वैस पालथं करते, चांगलं परतू परतू घेते. आता 5 मिनिटं काय झाकण ठेवते जरशी, चांगलं वाफळ. आता 5 मिनिटं झालेत लेकी बाळी, आता ताट काढून घेते.
आता काय लेकी बाई, तुम्ही माणसाने जर्मलचीच कढई वापरीते आजी, पण आता नाही तर काय करू मग? आता जवळ घ्या नाही आली का कढई नाही तवर याच्यातच करीन आणि आल्याच्या नंतर मग तिच्यात करीन. आता का लेकी बाई हो, आता तारामळ झाली, आता पैसा नाही. जेव्हा पैसे येते का तेव्हा घेईन, मग त्याच्यातच करीत जाईन आणि तुम्हाला दाखीत जाईन. आता तवर घ्या वागून मला. आता लाल मिरची टाकीते. हा बघा, लाल मिरची टाकली. गरम मसाला टाकीते, नगरी झटका टाकीते, कांदा लसूण टाकीते, तर थोडं हिंग टाकीते. तर मिक्स करून घेते सारं. हा बघा, असं मिक्स करीत जायचं. आता चांगलं परातलंय, मस्तपैकी परातलंय. आता हे बघा, असं काढून घेते आता मी बासनामध्ये. आता परत कढई ठेवते, कोदळ तेल टाकीते, अद्रक लसूण टाकून घेते, जिरे टाकून घेते, कस्तुरी मेथी टाकीते. आता कोथमीर टाकीते. हे बघा, हा मीठ टाकीते. हे बघा, आता थोडी हळद टाकीते, ते टमाटे टाकून घेते. घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे वाटीभर. हा बघा, हे एवढं टाकून घेते. आता मिळू मिळू घेते एक जीव. आता भिजलेले पोहे तर हे जरा सुट्टे केले तर आता टाकून घेते. आता काय लई जोरदार परतलंय, लई मस्त परतलंय. आता काढून घेते मी, नाही देत जायचं खाली. आता लेकी बाई हो, आता हे सगळं जीव मिळून मी गोळा करून ठेवलंय. आता याचा लाडू बनवते. आता हे बघा, आता का लाडू बनून झालाय, खोबऱ्यात मळून दाखवते. हे बघा, आता ह्यो बाजूला ठेवून देते. आता असेच पटापटा बनवून घेते. तेल जर असलं तर जरा सुकन मग त्याच्यामध्ये वडून घेईन तेल.
का कशानं उलथण्यानं त्यानं हे नका उलटी पालटी करू, असे हातानेच उलट पालट करीत जायची, बिंगायची अशी. हे बघा अशी. हे बघा. लई काळे नाही करून द्यायचे, मध्यमच राहून द्यायचे असेच. काळे झाले मग म्हणतात जळाले ग बाया लई. आता काय असं जोरदार सुकलंय त्याला आतमध्ये वसून घेतलंय. आता हे काढून घेते मी. असे टप्पा टप्पा घ्यायचे काढून. की बाळी हो, आमच्या आईनं केलं ते हे लाडू. मग मला लई दिवसानं ध्यानात आले, रती करत झोपले आणि ते ध्यानातच आलं आजकाल की बाळीला आपल्याला टमाट्याचेच लाडू करून चारायचे. तर मग असे मी लाडू केले तर चटकबाज केले, तर असे तोंडात घातले तर जसे युगरत येतं. आता तुम्हाला मी का थोडीशी खाऊन दाखवते, माझ्या जोगी येत आज. हा बघा, लईच गोड लागत येतं. तुम्ही पण असेच करा आणि लेकरा बाळाला घाला आणि तुम्ही खा.